अतिशय छान उपक्रम हा आहे. सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. यांची विद्यार्थिनी आपल्या प्रशालेमध्ये शिकत आहे. निसर्गप्रेमी लोक आहेत. सरांचा एक अनुभव सांगते. सर जेव्हा सर्वप्रथम भेटले होते जयेश सर, तेव्हा त्यांची मुलगी ही इंग्लिश मीडियमला होती आणि सर म्हणाले होते की इंग्लिश मीडियममधनं ती मराठी माध्यमामध्ये येत आहे आणि तिला थोडी भीती वाटत आहे. त्यांना सरांना सांगितलं होतं की सर, काळजी करू नका, तुमच्या विद्यार्थिनींना आम्ही अतिशय उत्तम पद्धतीने घडवणार आहोत. सर, दिलेलं आश्वासन पाळत आहोत की नाही तुम्ही सांगा सर. जयेश सर, धन्यवाद. विद्यार्थी मैत्रिणींनो, इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या बरोबर आपण मराठी माध्यमाच्या शाळा पुढे नेत आहोत. सर्व विद्यार्थिनींना सुद्धा मी सांगते की त्यांच्या आजूबाजूला इंग्रजी माध्यमात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना आपल्या प्रशालेमध्ये येण्यास प्रोत्साहन द्यावे. सर्व महिला पालकांना सुद्धा विनंती आहे.
जयेश सर, त्यांना बाकी आहे. वीणा मॅमला. वंदना बेनने बाकी. हो गया. तिकडनंच घ्या आता.